कारंजा शेलूबाजार मार्गावर ट्रक दुचाकीची जोरदार धडक, तीन जण गंभीर जखमी. ट्रक व दुचाकीच्या धडकेत तीन जण गंभीर जखमी झाले. कारंजा शेलूबाजार मार्गावरील हॉटेल आदिमायाजवळ आठ फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान ही घटना घडली. कैलास रामदास घनगावकर वय पंचवीस, गोलू संजय घनगावकर वय चोवीस व राहुल रमेश महात्मे वय पंचवीस हे तिघेजण या अपघातात जखमी झाले असून यातील पहिला कारंजा तालुक्यातील कारली यावर्डी येथील तर उर्वरित दोघेजण कारंजा शहरातील मंगरुळ वेश परिसरातील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार अपघातातील जखमी तिघेजण दुचाकीने कारंजा येथून वाई लोहारा येथे दर्शनाकरिता जात असताना मार्गातील अपघातस्थळी समोरून येणाऱ्या ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली. त्यामुळे हा अपघात घडला. ही धडक एवढी भीषण होती की या धडकेत दुचाकीचा अक्षरशः चकणाचूर झाला. घटनेनंतर जयगजानन रुग्णवाहिकेचे चालक दीपक सोनवणे यांनी जखमींना उपचारासाठी कारंजा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. परंतु उपचारादरम्यान त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे निदर्शनास आल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथे पाठविण्यात आल्याची माहिती रुग्णालयातील नोंदीवरून प्राप्त झाली. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.